नमस्कार मित्रांनो, हा स्क्रीनवर तुम्ही फोटो बघा. या फोटोमध्ये देवेंद्र फडणवीस आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे बसलेले आहे. तर हा फोटो बऱ्याच भाजपच्या लोकांनी मागं ट्विट केलेला होता, फेसबुकवर टाकलेला होता आणि असं कॅप्शन लिहिलेलं होतं की आता कोणाचा नंबर, म्हणजे आता कोणाचा पक्ष फोडायचा, आता कोणत्या खुनी, बलात्कारी, दरोडेखोर आणि भ्रष्टाचारी माणसाला आपल्या पक्षात घ्यायचं किंवा त्याला ईडीची नोटीस पाठवायची, सीबीआयची नोटीस पाठवायची आणि त्याला वेगवेगळ्या संस्थांची भीती दाखवून त्याला आपल्याकडे वळवायचं, असं त्या कॅप्शनमध्ये होतं. म्हणजे स्पष्टपणे नव्हतं पण अस्पष्टपणे होतं, कारण मागच्या 5 वर्षामध्ये किंवा 2.5 वर्षामध्ये आपण बघितलं की खुनी, दरोडेखोर, बलात्कारी, भ्रष्टाचारी सगळे भाजपमध्ये गेले ईडीच्या भीतीनं. त्यांच्यावर कुठलीही कारवाई नंतर झालेली नाही. अगोदर सोमय्या, किरीट सोमय्यांनी ज्या लोकांवर वारंवार आरोप केलेले होते ते लोक पुढं चालून भाजपमध्ये गेले आणि त्यांच्यावर पुढं कुठलीही कारवाई झाली नाही. ते राजरोसपणे मंत्री झाले. अजित पवारांचं देशातलं सगळ्यात मोठं उदाहरण आहे. 70,000 कोटींचा नरेंद्र मोदी यांनी त्यांच्यावर आरोप केलेला होता आणि ते आता एका राज्याचे उपमुख्यमंत्री आहे. म्हणजे 70,000 कोटीचा भ्रष्टाचार करणारा व्यक्ती आज एक राज्याचा, मोठ्या राज्याचा अर्थमंत्री आहे. म्हणजे भाजपचा असा हा कारभार आहे, असं एक पार्टी विथ डिफरन्स आहे. तर याचा म्हणजे याच्याबद्दल आपल्याला असं सांगायचं होतं, या फोटोबद्दल वास्तविक शेतकऱ्यांची अशी मागणी होती की कांद्यावर 20% जो चार्ज लावलेला आहे किंवा जे निर्यात शुल्क लावलेलं आहे ते हटवलं जावं. कांद्याचे भाव 1000पेक्षा कमी झालेले, सरासरी 1000पर्यंतच कांदे विकले जात असताना कांद्याचा उत्पादन खर्च मात्र 2000 ते 2500च्या दरम्यान असताना कांदा 1000 रुपये विकला जाऊ राहिला. परंतु याच्याबद्दल ह्या भाजपच्या लोकांना कुठलीही कळकळ नाही आहे किंवा कुठलंही देणं घेणं नाही आहे. त्यांनी याच्यात म्हणायला पाहिजे होतं की आता देवेंद्र फडणवीस यांनी नरेंद्र मोदी यांच्याकडे कांद्याच्या निर्यात शुल्काबद्दल मागणी केलेली असेल अशी अपेक्षा मात्र त्यांनी केली नाही. परंतु काय लिहिलेलं होतं की आता कोणाचा नंबर, म्हणजे यांना देशातल्या शेतकऱ्यांबद्दल, देशातल्या जनतेबद्दल कुठलं घेणं नाही, फक्त आपली सत्ता कशी बळकट होईल आणि आपल्या पक्षामध्ये जास्तीत जास्त काँग्रेसचे आमदार कसे येतील आणि आपली सत्ता कशी मजबूत होईल याचंच यांना पडलेलं आहे. इकडं राज्यातला, देशातला शेतकरी डबघाईला येऊ, खड्ड्यात जाऊ, त्याचा आर्थिक कंबरडं मोडू, यांना काही देणं घेणं नाही. परंतु आता कोणाचा नंबर, म्हणजे देवेंद्र फडणवीस, मला तरी एक शेतकरी म्हणून अशी अपेक्षा होती की त्यांनी नरेंद्र मोदी यांच्याकडे मागणी केलेली असेल. या फोटो बघितल्यानंतर मला वाटलं की शेतकऱ्यांच्या कांद्यावर जो 20% निर्यात शुल्क तुम्ही लावलेला आहे तो तुम्ही काढा. परंतु हे म्हणतात की आता कोणाचा नंबर, म्हणजे जो कांदा देशाला डॉलर मिळवून देतो मोठ्या प्रमाणात, प्रचंड विदेशी गंगाजळी ह्या कांद्यामुळं भारताला मिळते, भारत देशाला मिळते डॉलरच्या स्वरूपात, त्याच्याकडे यांचं लक्ष नाही. परंतु फक्त भ्रष्टाचाऱ्यांना आपल्याकडे घेऊन, बलात्कारी, दरोडेखोर, गुन्हेगार यांना आपल्या पक्षात घेऊन आपली सत्ता कशी मजबूत करण्यात येईल याच्याचकडे यांचं लक्ष आहे, असं याच्यातून स्पष्ट दिसतं. शेतकरी खड्ड्यात गेला तरी चालेल, परंतु आपली सत्ता मात्र मजबूत झाली पाहिजे असा यांचा प्रयत्न आहे. शेतकरी गेल्या 15 दिवसापासून मागणी करीत आहे की कांद्यावर 20% जे निर्यात शुल्क लावलेलं आहे ते काढण्यात यावं आणि कांद्याला शुल्कमुक्त करण्यात यावं. मोठ्या प्रमाणात कांद्याची निर्यात ह्या देशातून व्हायला पाहिजे. तिकडे श्रीलंकेनं कांद्यावरची जी आयात शुल्क लावलेलं होतं त्यांच्या देशामध्ये ते उठवलेलं आहे. या संधीचा वास्तविक आपण भारताने फायदा घ्यायला पाहिजे होता, परंतु त्या संधीचा फायदा आता पाकिस्तान आणि इजिप्त सारख्या देशांनी घ्यायला सुरुवात केली आहे, म्हणजे मुस्लिम राष्ट्रांनी घ्यायला सुरुवात केली आहे. आणि इकडं स्वतःला हिंदू राष्ट्र म्हणवणारे मात्र आपल्या शेतकऱ्यांचं कंबरडं मोडण्यात मोठेपणा समजत आहे. वास्तविक कांद्याची निर्यात निवडणुकीनंतर निशुल्क व्हायला पाहिजे होती. निवडणुकीच्या अगोदर तर ती काही झालीच नाही, परंतु त्यावेळेस अतिवृष्टी आणि हवामानामुळं कांद्याचं पीक निम्म्यावर आल्यानंतर मुळात कांद्याला 2 ते 2.5 हजारापर्यंत भाव होते. याच्यात नरेंद्र मोदी आणि केंद्र सरकार किंवा राज्य सरकार याच्यात यांचा कुठलाही सहभाग नव्हता, यांचं कुठलंही कर्तृत्व याच्यात नव्हतं, परंतु नुकसान मात्र कांद्याचं हवामानामुळं झालेलं होतं. आणि अशा हवामानामुळं कांद्याला चांगला भाव म्हणजे फक्त उत्पादन खर्च निघाल इतकाच भाव फक्त शेतकऱ्यांना मिळत होता, परंतु तो भाव शेतकऱ्यांना मिळू नये याच्यासाठी त्यांचा जो प्रयत्न होता त्यांनी त्याच्यासाठीच त्याच्यावर 20% निर्यात शुल्क लावलेलं होतं. ते काढण्याची मागणी आता शेतकरी वारंवार करीत आहे. मला तरी अपेक्षा होती की देवेंद्र फडणवीस यांनी नरेंद्र मोदीकडे जाऊन ह्या फोटोतून अपेक्षा होती की त्यांनी निदान कांद्याच्या जे शुल्क 20% ते काढण्याची मागणी केलेली असेल, परंतु आता या गोष्टीला वास्तविक 2 दिवस झालेले, परंतु कुठलंही तसं हालचाल झालेली दिसत नाहीये. अपेक्षा आहे किमान बा हे 20% निर्यात शुल्क तरी ते हटवतील अशी.